काकामुळे मला माझ्या बापाची खरी किंमत कळाली. ते दिवसभर शेतात राब राब राबतात, माझ्यासाठी कष्ट करतात, पैसे कमवतात, ते माझ्या शिक्षणासाठी खूप तरसतात, त्रास स्वतःला करून घेतात, पण मला कधीच कशाचीच कमी करू दिली नाही. तेवढं त्या बापासाठी फक्त एकदा मला ना तुमच्या मी त्यांच्याकडून एकदा मी मिठी आणि तुमचे आशीर्वाद.
सब मंगल है. खूप मेहनत करायची बाळा. सब आनंद है, सब मंगल है, सब सब मंगल, सब आनंद है. बस.
माझे पप्पा, मी the Pawan academy, Pawan care अकॅडमीमध्ये शिकते आणि माझ्या पप्पाच्या पोटावरती, लिव्हरवरती सूज असतानाही माझ्या पप्पांनी तीस हजार रुपये दुसऱ्या करून उसने घेऊन मला इथं पाठवलंय आणि मला त्यांचं स्वप्न पूर्ण करायचे एवढीच भक्ती आहे. आणि मी माझ्या वडिलांचं पूर्ण स्वप्न करेन ही पण माझी इच्छा आहे. आणि माझ्या वडिलांनी जसं माझ्या माझ्यासाठी व्याजाने पैसे काढले, तसेच माझा भाऊही, म्हणजे आमची परिस्थिती खूप बिकट असतानाही मला इथं शिकायला पाठवलं. Thank you पप्पा. आणि ते तुम्ही मला लक्षात आणून दिलं त्याबद्दल तुमचेही thank you.
सब मंगल है. खूप मेहनत करायची. हा, सब मंगल है. या अश्रूंना ताकद बनवायची. शेवटची एक प्रतिक्रिया.
सर, मेरे पापा ने मेरे वास्ते हर कुछ किया और वो हमेशा बोलते कि तुझे जो चाहिए वो दूंगा, पर तू पढ़ लिख और अच्छा इंसान बन. Thank you पापा.
सब कुछ होगा बेटा, सब होगा. सब मंगल है, सब आनंद है. डोळ्यातले अश्रू अग्नी बनवा. चलो, थांबतो इथं. वंदे मातरम. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय शिवराय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. साऊंड साठी एकदा टाळ्या वाजवा सगळे.
काकामुळे मला माझ्या बापाची खरी किंमत कळाली. ते दिवसभर शेतात राब राब राबतात, माझ्यासाठी कष्ट करतात, पैसे कमवतात, ते माझ्या शिक्षणासाठी खूप तरसतात, त्रास स्वतःला करून घेतात, पण मला कधीच कशाचीच कमी करू दिली नाही. तेवढं त्या बापासाठी फक्त एकदा मला ना तुमच्या मी त्यांच्याकडून एकदा मी मिठी आणि तुमचे आशीर्वाद.
सब मंगल है. खूप मेहनत करायची बाळा. सब आनंद है, सब मंगल है, सब सब मंगल, सब आनंद है. बस.
माझे पप्पा, मी the Pawan academy, Pawan care अकॅडमीमध्ये शिकते आणि माझ्या पप्पाच्या पोटावरती, लिव्हरवरती सूज असतानाही माझ्या पप्पांनी तीस हजार रुपये दुसऱ्या करून उसने घेऊन मला इथं पाठवलंय आणि मला त्यांचं स्वप्न पूर्ण करायचे एवढीच भक्ती आहे. आणि मी माझ्या वडिलांचं पूर्ण स्वप्न करेन ही पण माझी इच्छा आहे. आणि माझ्या वडिलांनी जसं माझ्या माझ्यासाठी व्याजाने पैसे काढले, तसेच माझा भाऊही, म्हणजे आमची परिस्थिती खूप बिकट असतानाही मला इथं शिकायला पाठवलं. Thank you पप्पा. आणि ते तुम्ही मला लक्षात आणून दिलं त्याबद्दल तुमचेही thank you.
सब मंगल आहे. खूप मेहनत करायची. हा, सब मंगल आहे. या अश्रूंना ताकद बनवायची. शेवटची एक प्रतिक्रिया.
सर, मेरे पापा ने मेरे वास्ते हर कुछ किया और वो हमेशा बोलते कि तुझे जो चाहिए वो दूंगा, पर तू पढ़ लिख और अच्छा इंसान बन. Thank you पापा.
सब कुछ होगा बेटा, सब सब मंगल है, सब आनंद है. डोळ्यातले अश्रू अग्नी बोलवा. चलो, थांबतो इथं. वंदे मातरम. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय शिवराय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. साऊंड साठी एकदा टाळ्या वाजवा सगळे.